मी 2 वाटेचे गव्हाचं पीठ घेतले. 2 वाटे. चाळून घेते. आणि पाव वाटी, अर्ध्यातली अर्धी वाटी रवा घेतला आहे, ते बी घेते चाळून. आता यात आणि हे बेसन पीठ आहे, एवढं नाही घालत सगळं, चाळलेलं आहे. 2 चमचे घातले मी. आणि हे ओवा घेतला आहे, हे हातावर असं एकदम चांगला चुरायचा, नुसतंच हातावर घेऊन चुरल्यासारखं करून नाही टाकत, तर चांगला स्वाद येतो त्याच्यात. हे बी 1 चमचा जिरे घेतलेत, ते पण हातावरच चुरते. जिऱ्याचा पण चोळल्यावर चांगला वास येतो. यात टाकते. हे मसाल्यातला चमचा मीठ आहे, चमच्याभर घेतलेला, सगळं नाही टाकत, असं टाकलं. आणि हे मिरची पावडर आहे, घरीच बनवलेली आहे, तिखटवाली आहे, संकेश्वरी आहे. तर एवढं टाकते. अर्ध्या चमच्याला वर मिरची पावडर टाकते. आता मोहन घालते. हे 4 चमचे मोजून घेतलेत ह्या चमच्याने. थंडच तेल घालते, गरम नाही काय नाही. झाले. आता हे सगळं चांगलं चोळून घेते.
आता मी चोळून चोळून हे असं सगळे पिठाला लावून घेतले, भरपूर चोळले, कस्ता केले. मस्त तेल सगळं पिठाला चोळून घेतलं ना, मग खुसखुशीत होतात एकदम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा जराशी जरी व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. असं लाडू बनतोय, असं बनले, उशीर मसलले. तर मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. जेवढं घट्ट पीठ मळून घेतले मी, आता थोडंसं तेल टाकून करते. बघा एवढं घट्ट मळले. हे रवा टाकला थोडासा, म्हणून एक 5 मिनटं ठेवते, लगेच करते. एक कॉर्नफ्लॉवर आहे, आपण जे करंज्याला लावतो ना तोच आहे. 2 चमचे घेतले.
हे तूप घेतलं आहे मी. आता हे काय पागळवलेलं नाही, तसंच आहे, घट्ट तूप आहे आणि म्हशीचं तूप आहे, गायचं नाही. माझ्यात हाय अवेलेबल घरात, तेच घेते मी. 1.5 चमचे घेतला आहे. त्याचा मी आता साठा बनवून घेते. असं केलं आहे, खिटून घेतले सगळं, असं एवढा केलं आहे. मला एवढ्याला 2 चमचे तूप बी लागले, परत आणखी अर्धा चमचा घेतला. झाले 10 मिनटं भिजवले मी आणि आता परत मसलून घेते. आणि ह्यातले एक उंडा तोडून घेते. थोडं चिपकते, थोडंसं पीठ घेते लावायला गव्हाचं. अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. आणि आता साठा थोडासा घ्यायचा. पुरे ह्याला लावून घ्यायचा. असं पूर्ण लकटला पाहिजे, असं साठा लावून घ्यायचा. जास्त बी नाही लावायचं, थोडंच लावायचं, पण सगळीकडे लागला पाहिजे.
याच्यावरनं बी असं लावून घ्यायचं. माझी रेसिपी जरा जरी आवडली मैत्रिणींनो तरी लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडं पीठ लावते, चिपकतंय थोडंसं. आता मी अशीच हलक्या लाटते या शेपमध्ये. आणि लय अत्यंत पातळ नाही लाटायचं, थोडंसं जाडच ठेवायचे. मी काय एवढं जास्त कापून काढत नाही, एवढं काय वाकडं तिकडं आलं नाही. मी अशी शेपमध्ये कापते. करंजी करायचं आहे ना त्याने कापते. शंकरपाळ्या आम्ही ह्यानेच कापतो. मी बाजूचं काय कापून काढलं नाही, फक्त दोन कडा काढणार आहे.
आपल्या मनाचं काम आहे, कुठल्या बी शेपमध्ये कापा, वडी शेपमध्ये कापा, नाही शंकरपाळी शेपमध्ये कापा, आपल्याला येईल तसं कापायचं. तसं दुमतून घेतलं परत मी साठाला. कुठे बसतो. का करंजीच्या कटरीनं चांगलं कापता येतं आणि त्याला ही पण चांगलं उठतात, हे कच पण चांगले उठतात, छान दिसतात त्यांना. करंजीच्या कटरीनं काय हे केलं छान दिसतात. मी असं मोठ्या मोठ्या शेपमध्ये धरले, एवढे शंकरपाळे एवढं बारीक नाही धरलं, थोडं मोठं धरले. तुम्हाला कसं पाहिजे ते असं करू शकता. तिखटाचं प्रमाण काय तुम्हाला पाहिजे तर थोडं तुम्ही कमी कमी करू शकता. लहान मुलं असेल तर नाही ना त्याशी खाऊ शकत. तिखट नाही टाकलं तरी चालेल. जिरा, ओवा आणि ही मीठ टाकून केलं तरी चालतं. टाकते समय थोडा फास्ट केला आहे गॅस, म्हणजे नॉर्मलमध्येच आहे, थोडा कमीच आहे, पूर्ण नाही फुल सोडला, पण थोडंसं केलं आहे. आधी बारीक गॅसवर तापवलं, ते तापायला ठेवलं होतं. तिखट आवडत नसेल तर तिखट नका खावा टाकू त्यात. ओवा, जिरं आणि मीठ घालून केलं तरी छान होते ते.
एका ब्रँचमध्ये बसतील तेवढ्या टाकायचे ते तेलाचा, असं जसं माझे पूर्ण बसले. आणि लगेच हलवायला जायचं नाही, थोडंसं त्याला आतून कलर बुडबुड जरा कमी होईपर्यंत तसंच राहून द्यायचं. बरं का माता बहिणीनो, मला माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सरप्राईज नक्की करा. एकामेका सहाय्य करो अवघे धरे सुपंथ तसं आहे. मी पण प्रत्येक व्हिडिओला सरप्राईजच करते, लाईक पण करून राहत नाही नुसते. तुम्ही पण मला करा, मला पुढे जाण्याला काय तर मदत होईल थोडी. कलर मस्त आलाय, लय खाताना खुसखुशीत होतात, म्हातारी माणसं सुद्धा खाऊ शकते. डायबिटीसच्या लोकांना त्या अशा शंकरपाळ्या वगैरे बऱ्या पडते त्या. लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. मी आता हे साठा लावून घेते. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक सबस्क्राईब करा, पुढे जाण्यासाठी थोडा सपोर्ट करा. तुमचे आभारी राहीन मी.
आता ना ह्याच्यावर एक दुसरी लाटी टाकते. नेमका माझा नेम नाही बसत. मी आता हे दोन लाट्याचं केलं, पहिले तसंच दुमटलं होतं. एकाच लाटेचं केलं होतं पहिलं, आता हे दोन लाट्याचं करते. याच्यावरून मीठ असं लावून घ्यायचं. लयच वाजते. हातानं आता बरोबर करून घ्यायचा उंडा. तर हे दोन लाट्याचं केलं आहे मी, ते एकाच लाटेचं केलं होतं. चुपकते जरा पीठ लावून घेते. एवढ्या जाडीचं मी ठेवले. कटरची डिझाईन खूप छान उठते. सुरीनं कापण्यापेक्षा कटरनं कापणं हे पर्याय खूप चांगलं आहे.
टाकले बघा, एक लाटले पूर्ण टाकले. तेलाला जरा जपूनच मी लांब टाकत होते म्हणून टाकलं. आता मी उलटून घेते दुसरी बाजू करून. खालनं झाले पूर्ण लाल. सगळ्या फुगल्या त्या. तर बदामी कलर येईपर्यंत तळून द्यायचे, लई करपून द्यायचं नाही आणि लई पांढऱ्या पांढऱ्या नाही काढायचे. या पिठल्या तर गव्हाचं पीठ, रवा आणि हे बेसन पीठ थोडं टाकले, त्यापासून बनवले ते. माझ्या कशा वाटल्या ते पण सांगा. मला लाईक सबस्क्राईब केले हसून जाऊ नका. का मी हे जे शंकरपाळ्या तेवढ्या पिठाच्या एवढ्या झाले ते करून झाले सगळ्या, हे दाखवते. अशा उरले ते, अशा उरले ते सगळ्या एकदम खुसखुशीत झाले त्या, हात लावून देत नाहीत. तर बोट लागले माझं तरी झाले मध्येच.
अशी झाली एकदम खुसखुशीत, तोंडात टाकस तर विरघळते अशी झाल्या ते. कशा वाटल्या ते पण सांगा. माझं सगळं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला thank you, धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, सरप्राईज केल्याबद्दल बी तुम्हाला धन्यवाद. लाईक केल्याबद्दल बी तुम्हाला धन्यवाद. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला तो पण सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा नक्की. कसा वाटला तो पण सांगा, काय चुकलं असेल तर ते पण सांगा. धन्यवाद.